नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या दिंडोरी येथील गुरुमाऊलींचे अमृतमय हितगुज एकदा ऐकाच. आषाढ नवरात्रात भैरवचंडीचे पाठ का करतात? 17 तारखेपासून म्हणजे 17 जुलै 2025 या तारखेपासून म्हणजेच कालाष्टमीपासून ते 24 जुलै अमावस्येपर्यंत देवीचे आषाढ नवरात्र असते. आपल्या कुटुंबावर, गावावर कुठलेही अरिष्ट संकट येऊ नये म्हणून या नवरात्रात माता भगिनींनी श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे अनेक पाठ पारायण करावीत किंवा कालभैरवाष्टक स्तोत्रयुक्त देवी भैरवचंडीचे पाठ करावेत. ही पूर्वापार असलेली परंपरा असते. पंचमहायज्ञ ही फार मोठी किमया आहे. खुद्द स्वामींनी व या मार्गाचे आद्य संस्थापक असलेले परमपूज्य मोरेदादांचे गुरु पूजनीय श्री नारायणदास पिठले महाराजांनी ही फार मोठी सेवा आपणाला दिलेली आहे. ऋण, वैर, हत्या, तळतळाट, पितृदोष, वास्तुदोष, पूर्वकर्म, पूर्वसंचित, प्रारब्ध, क्रियामान हे सर्व दोष हे रोज पंचमहायज्ञ केल्याने निघून जातात. पौर्णिमा हा लक्ष्मी प्राप्तीचा दिवस आहे. दर पौर्णिमेस सत्यनारायण स्वतः स्वतःच्या घरीच करावा. ज्या व्यक्तीच्या हातून मुंग्या साखर खात नाहीत किंवा ज्या वास्तूत मुंग्या साखर उचलत नाहीत अशा व्यक्तीत दोष असतो. त्या वास्तूत प्रचंड वास्तुदोष असतो. 7000 कुळांच्या माहितीचा क्षात्रधर्मग्रंथ प्रत्येकाकडे असावा. यात 96 मूळ कुळे व उप 7000 कुळांची माहिती समाविष्ट आहे. त्यातून आपली मूळ देवी खंडोबा कोणते गोत्र हे माहीत करून घ्यावे. स्वराज्याचे छत्रपती शिवाजी महाराजांनी हा ग्रंथ तयार केला होता. देशमुख, पाटील, पांडे, कुलकर्णी हे हुद्दे आहेत, आडनावे नाहीत. काही आडनावांचा अपभ्रंश झालेला आहे, ते मूळ नाव नाही. गावातील गावदेवी, ग्रामदेवी, इष्टदेवता, स्थापित देवता या कुलदेवी, कुलस्वामिनी देवी नाहीत. तुळजापूर, कोल्हापूर, माहूर व वणीची सप्तशृंगी माता याच महाराष्ट्रवासियांच्या कुलदेवी, कुलस्वामिनी आहेत. खरे मूळ कुळ शोधून दरवर्षी देवी खंडोबाचा मान सन्मान करावा. असा मान सन्मान केला तरच स्वामी आशीर्वाद देतात.
जर आपले आडनाव व क्षात्रधर्म ग्रंथात सापडले नाहीत तर आपली मूळ कुलस्वामिनी देवी शोधण्यासाठी महिलांनी 11 मंगळवार उपवास करावेत. अगदी एकादशी सारखे हे मंगळवार उपवास करावे व दुर्गा सप्तशती ग्रंथ या दिवशी वाचावा. या मंगळवारी देवघरात देवाकडे डोके करून झोपावे. कुठल्या तरी मंगळवारी जी तुमची कुलस्वामिनी आहे तिचा दृष्टांत स्वप्नात होतो. या राज्यातील वर उल्लेख केलेल्या 4 देवीच्या क्षेत्राच्या खानाखुना देवी स्वप्नात दाखवते. हे स्वप्न केंद्रात येऊन जाणकार सेवेकऱ्यांना सांगावे, ते तुम्हाला तुमची मूळ देवी सांगतील. देवीच्या 11 अलंकारामागे सायन्स आहे. कंकण घातल्याने आत्मविश्वास मिळतो. या सर्व 11 अलंकारांचे आपण देवीच्या नवचंडी यज्ञ यागाच्या वेळी हवन करत असतो. सेवेकरी म्हणून या सेवा कार्यास स्वामी सेवा मार्गास सहकार्य करावे. श्री गुरुमाऊली चरणार्पणमस्तू. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली.